मिळगाव परिसरात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे शिबिर संपन्न. शिवसेना मिळगाव यांच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे शिबिर आयोजित करून मिळगाव परिसरातील महिलांना माहिती देऊन या योजनेचे फॉर्म भरून घेण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी योजना जाहीर केली असून यासाठी फॉर्म भरून देण्याचे आवाहन केले आहे. मिळगाव परिसरात बहुतांश भाग हा आदिवासी असल्याने येथील महिलांना फॉर्म भरण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत. यासाठी मिळगाव शिवसेना आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत आदिवासी वाडी येथे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात मिळगाव, कातकरवाडी, आदिवासीवाडी, धनगरवाडा, महाकाळेश्वर नगर येथील असंख्य महिलांनी मोठा सहभाग घेतला होता. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.